साहेब साहेब, माझ्या पोराला राजू पोलिसांनी पकडलं.
तुम्ही बसा पहिले, बसा.
माझ्या पोराला राजू खून केला, त्याला पोलिसांनी राजू पकडून नेलं.
अरे, तुम्ही लोड नका घेऊ, मी त्याची जमानत घेतो. त्याला म्हणा जयला अजून एक खून करून टाक, मी त्याला बाहेर काढतो. फक्त फी टाइमावर लागा ना आपली.
हा हा.
हा, मग लोड नका घेऊ. अरे का रे बा, येत नाही काय? तारीख आहे ना तू यार, 12 वाजताचा टाइम आहे ना तू यार.
बस सर, गाडीवरच आहे, येऊन राहिलो.
बाबू, तुला जमानत देऊनच मी गलत केलं. तुझ्यासाठी मी रात्रीचे 3-3 वाजेपर्यंत अभ्यास करू राहिलो, तुझ्या केसीवर डोळे फोडून राहिलो आणि तू मला त्रास देऊन राहिला.
साहेब, रस्त्यातच आहो ना.
त्या फीजचे पैसे आणलो बरोबर?
हो, आणले ना, सोबतच आहे.
हा.
साहेब.
अरे, आला काय? दे आधार कार्ड दे, टॅक्स पावतीचे.
टॅक्स पावती तर नाही भेटली.
काऊन?
ते घर टॅक्स भरलं नाही ना, तर ग्रामसेवक देत नाही म्हणे.
मग भर ना, जज भरन काय तुझ्या टॅक्स?
हा ना, भरायला लाव ना, नाही तर तुम्ही भरून टाका.
टॅक्स पावती आण, त्याच्याशिवाय होणार नाही, नाही तर जेलात जाशील ना.
का साहेब, केस हारले? माय पोरग जेलात गेलं ना.
अहो काका, तुम्ही टाइमावर पुरावे दिले काय, कागदपत्र जमा केले काय, म्हणून तुम्ही केस हारले.
दुसऱ्या वकिलाला द्यायला पुरलीच ती केस.
हा, तर मग आता तुमचं पोरगं जेलात गेलं की नाही, जवान आहे ते, त्याला मस्त लॉ शिकायला लावा आणि स्वतःचीच केस लढ म्हणा. हा, लोट नका घेऊ.